मांजरसुंबा परिसरामध्ये एका ट्रक चालकाचा मृतदेह आढळून आला आहे. मांजरसुंबा येथे एका 55 वर्षीय व्यक्तीचा शेतात मृतदेह आढळला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. घटनास्थळी पोलिसांची टीम दाखल झाली असून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत हे शेत आहे. रसाळ नामक व्यक्तीचे हे शेत आहे. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सदर घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मृतदेहाची ओळख पटली असून गेल्या 3 दिवसापासून ही व्यक्ती बेपत्ता होती. या संदर्भात नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये आजच मिसिंग देखील दाखल झाली होती. त्यानंतर एका शेतकऱ्याने येथे मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना दिली. यावेळी घटनास्थळी येऊन पोलिसांनी पाहणी केली असता मोहम्मद सलीम वय 25 असे त्या मृतदेह व्यक्तीचे नाव आहे. सदर व्यक्ती हा ट्रक ड्रायव्हर असल्याचे सांगण्यात आले. या व्यक्तीने त्याची ट्रक ही याच परिसरात रस्त्यावर उभी केली आहे. गेल्या 3 दिवसापासून हा ट्रक याच परिसरात उभा असल्याने नागरिकांना देखील संशय आल्याने त्यांनी देखील या ट्रक संदर्भात चौकशी केली होती. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.